तर मंडळी इथे मी भारा डोक्यावर घेतलाय, तुम्ही पाहताय. तर आता मी भारा घरी नेतोय, आपण भेटू थोड्या वेळाने. मंडळी नमस्कार. आमचं दररोजचं रुटीन पहा. आम्ही आता आलोय फाटी गोळा करायला सुखी, कारण आम्ही ओली पाटी कधीच नेत नाहीत, सुकीच फाटी नेतो जी पडलेली असतात ती चुलीसाठी सरपणा सरपणाला. तर माझ्या पाठी पाहू शकता इथे म्हैस चरत आहे आणि इकडे सुद्धा म्हशी आहेत. या बघा, तुम्हाला आता ही तू माझ्याकडे आले, तू माझ्याकडे येऊ नको, थांब, माझ्याकडे नको येऊ, मला जाऊ दे, थांब, नाही तर माझ्या अंगावर येशील. ही म्हैस बघा कोणाची आहे. जर ज्यांची म्हैस आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, थांब जरा नको येऊ. तर बघा आम्ही आता इथे फाटी गोळा करायला आलो आहे सुखी. तर मी फाटी गोळा करतो आणि मग येतो परत तुमच्यापर्यंत.
या पाडला वरती किती सुका दिसतोय बघा.
हम्म नाही ती लाकडं ना तशीच असतात, सुके वाटतात ती, पण आतमध्ये ओली असतात.
सुकाच वाटतो की नाही तो आतमध्ये नाही. आणि ते ओलाच आहे, मी काढला तर सुका मस्त की होईल होईल आपण ओला.
तर पडलं असतं. बघा किती जंगल आहे ना हे जंगल. काही जणांना परिचयाचं असेल, जे आमच्या जवळपासचे असतील त्यांनी त्यांनी कमेंट करून सांगा की हे माहिती आहे. इथे इथे छोटंसं धरण आहे बांधलेलं, बांधून घेतलेलं पाणी साठवायला. आणि बघा आम्ही इथे ही फाटी गोळा केलेत. आता ती फाटी आम्ही मेन जागेवर म्हणून म्हणून दादाला काही लाईव्ह न येता येत नाही याचं कारण हे आहे, कारण सकाळी आणि दुपारी आम्हाला हे करावं लागतं. वहिनी जेव्हा घरात असते तेव्हा आम्ही इकडे येत असतो आणि मध्येच मी पण येत असतो, म्हणून मला जास्त लाईव्हला येता येत नाही. किती छान परिसर आहे बघा, सूर्यकिरण कसं वेगवेगळ्या ह्याच्यात पडतंय. है ना, सूर्यनारायण बघा इकडे आहेत.
ही पहा इकडे करत आहेत कशी, मला दाखवतो हा झूम करून. इथे मुलांचं छोटंसं मैदान आहे. हे बघा ढोरं तिकडे आहेत काही. हे पहा तिकडे भरपूर आहेत, तो पुढे एकदम. आम्ही आता भारे बांधायला घेतो, फाटी रचायला म्हणजे, आणि ती बांधून झाली का मग तुम्हाला भेटतो. तर इथे बघा, हे बघा आम्ही रशा टाकून घेतल्यात, ह्या रशा टाकून घेतल्यात आणि ही फाटी रचून घेतल्यात. आता ती आम्ही बांधून घेऊ. तसंच बघा इकडे पण बांध रश फाटी लावायचं काम चालू आहे, रशा टाकून घेतल्यात. वहिनी इकडे मला गोळा करून देते आणि मी घेऊन येतोय. हा बघा इथे मी केवढा मोठा भारा बांधला आहे, जरा जवळून दाखवतो. फाटी उन्हाळ्यासाठी आम्ही अशी साठवण करून ठेवत असतो, पावसाळ्यासाठी. उन्हाळ्यात जास्त यायला मिळत नाही म्हणून, आणि पावसाळ्यात पण नाही यायला मिळत, म्हणून आम्ही आत्ता थोडी थोडी फाटी जमा करून ठेवत असतो, जसं वेळ मिळेल तसं. तर मंडळी इथे मी भारा डोक्यावर घेतला आहे, तुम्ही पाहताय. तर आता मी भारा घरी नेतोय, आपण भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं तर आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या इकडं जवळचं जंगल पाहिलं आणि आम्ही तिथे गेलो सुकी लाकडं गोळा करायला आणि ती मोळी बांधून आम्ही घरी घेऊन आलो. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. तर मग बाय बाय.